शिरवली गावातील ऐतिहासिक आणि श्रद्धास्थान असलेल्या मारुती देवस्थानच्या जमिनीवर बेकायदेशीर हस्तांतरण झाल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात देवस्थानच्या सर्वे नंबर चव्वेचाळीस आणि सत्तेचाळीस या जमिनी गैरमार्गाने हस्तांतरित केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. विशेष म्हणजे हे हस्तांतरण गैरव्यवहार आणि फसवणुकीच्या मार्गाने झाल्याचा दावा ग्रामस्थांनी केला आहे. या संदर्भात मारुती देवस्थान शिरवली ट्रस्टचे ज्येष्ठ सदस्य शंकर धर्मा हजारे आणि ग्रामस्थांनी तहसीलदार कार्यालय खालापूर येथे तक्रारी अर्ज दाखल केला आहे. या अर्जात नमूद केल्याप्रमाणे संबंधित जमीन गोरठण हद्दीत येत असून देवस्थानच्या जमिनीची परस्पर खरेदी विक्री झाली आहे. याबाबत ग्रामस्थांनी वेळोवेळी तहसील कार्यालयात तक्रारी केल्या असतानाही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार देवस्थानच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे हस्तांतरण करून विक्रेदारांनी बांधकाम देखील सुरू केले आहे. विशेष म्हणजे या जागेचा उपयोग इतर धर्मांच्या प्रार्थना स्थळासाठी केला जाणार असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे स्थानिक हिंदू समाजामध्ये असंतोषाची लाट उसळली आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने दिनांक तीस जुलै दोन हजार दहा रोजी काढलेल्या परिपत्रकानुसार राज्यातील देवस्थानांच्या जमिनींची तपासणी करून त्या बेकायदेशीर हस्तांतरित झाल्यास पुन्हा मूळ देवस्थानच्या नावे करण्यात याव्यात. मात्र या परिपत्रकाच्या अंमलबजावणीस विलंब होत असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. शिरवली येथील ग्रामस्थांनी खालापूर तहसील कार्यालयाकडे मागणी केली आहे की सदर गैरव्यवहार त्वरित तपासून संबंधितांवर कडक कारवाई करावी आणि ही जमीन पुन्हा मारुती देवस्थानाच्या नावे करण्यात यावी, अन्यथा ग्रामस्थ आक्रमक पवित्रा घेतील आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडले जाईल असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी हे निवेदन देताना शंकर हजारे, रामचंद्र धमाल, सदानंद मोरे, रवींद्र पाटील, विजय मोरे, रामचंद्र बांदल आदी ग्रामस्थ उपस्थित होते. या संपूर्ण प्रकरणाबाबत तहसीलदार काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. ग्रामस्थांना न्याय मिळेल का? देवस्थानची जमीन मूळ मालकांच्या नावे होईल का? याचे उत्तर लवकरच मिळणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.